युपी बिहारची जी संस्कृती होती कालच्या राड्यानंतर ती पाहते का महाराष्ट्रात?
नाही सांग, नाही नाही नाही, ऐका ऐका, मी युपी बिहारच्या संस्कृतीला दोष अजिबात देत नाही, कारण आपण जी म्हणतो ती युपी बिहारची संस्कृती नाही आहे, ही गुंडागर्दीची संस्कृती आहे. युपीमध्ये सुद्धा चांगली लोकं आहेत, बिहारमध्ये सुद्धा चांगली लोकं आहेत. त्याच्यामुळे काही लोकांमुळे तुम्ही त्या राज्याला दोष देऊ नका. आज दुर्दैवाने आपल्या महाराष्ट्राचं जे चित्र निर्माण झाले, उद्या बिहारमध्ये लोक म्हणतील की तुम्ही महाराष्ट्र करताय बिहारचा, मग काय कराल? माझं दुःख ते आहे, दुःख ते आहे की आपल्या सोन्यासारख्या राज्याची तुम्ही पूर्ण वाताहत करून टाकता आहात की जणू काही इकडे गुंडा आणि गुंडा राज्यच म्हणावं लागेल. आणि म्हणून मी म्हटलं की राजकारणाच्या किंवा सत्तेच्या हव्यासापायी गुंड लोकांना पक्षात घेऊन जर उमेदवारी देऊन त्यांना त्यांचं राजकीय पुनर्वसन केलं जात असेल तर ते चुकीचं आहे आणि त्याचं हे फलित आहे. म्हणजे तुम्ही जिंका ना, तुम्हाला जिंकायला कोण अडवतंय? आजपर्यंत निवडणुका काय पहिल्यांदाच झाल्या त्याच्यातला भाग नाहीये. तुम्ही तुमचे मुद्दे मांडता, आम्ही आमचे मांडतो, हे यांचे मांडतील ते त्यांचे मांडतील आणि जनतेवरती सोपा निर्णय.